नमस्कार, मी राजेश यावलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. केतकीताई पाटील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सामाजिक कार्यकर्ता आहेत. गोदावरी फाउंडेशन, या गोदावरी फाउंडेशनच्या त्या संचालिका आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण हा संवाद आपण तरुणांसाठी, विशेषत्वे करून जे नैराश्यमध्ये, ताणतणावामध्ये जे तरुण तरुणी आहेत त्यांच्यासाठी दिशादर्शक ठरणारा हा आजचा संवाद आहे. आजच्या या संवादासाठी आपण आमंत्रित केले आहेत डॉक्टर प्रदीप जोशी, एक मानसोपचार तज्ज्ञ आहेत, सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर वल्लभदास वालजी वाचनालयाचे ते सध्या अध्यक्षसुद्धा आहेत. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने डॉक्टर प्रदीप जोशी यांचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, सध्या ताणतणाव, नैराश्य, एक डिप्रेशन ज्याला म्हणतात ते खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
बरोबर आहे.
आपण मानसोपचार तज्ज्ञ म्हणून या सगळ्या परिस्थितीकडे कशा दृष्टीने बघतात?
गंमत अशी आहे की त्याला दोन गोष्टी जबाबदार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सध्या समाजामध्ये तीव्र स्पर्धा उत्पन्न झालेली आहे. असुरक्षितता हा समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तर हा खूप जास्त आहे. कारण मी आज अभ्यास करतोय पण मला पुढं काय मिळणार आहे याची शाश्वती आज आपण मुलांना देऊ शकत नाही आहे. त्यामुळे भविष्याविषयी त्यांच्या मनामध्ये अतिशय असुरक्षित भावना असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये ताणतणाव येणारच आहेत. आजूबाजूच्या समाजाचा त्यांच्यावरती जो प्रभाव पडतो की मूल्यांची घसरण आणि एकूणच प्रलोभनं खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत. मग ते व्यसनांसारखं प्रबोधन असेल, खेळांसारखं म्हणजे सोशल मीडियामधल्या खेळांसारखं प्रबोधन असेल, पोर्नोग्राफीचं प्रबोधन असेल, अशी प्रबोधनं खूप या मुलांच्या समोर उभी आहेत की जे चॅलेंजेस पूर्वीच्या काळात नव्हते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्यावरती मानसिक ताण वाढतो आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट आपण जे म्हणतो आहोत की वाढलेलं आहे, तर अवेअरनेस वाढलेला आहे. म्हणजे आतापर्यंत कसं होतं की हे काय आजार थोडीच असतात, हा असाच वागतोय अशा पद्धतीने बघून तिकडे दुर्लक्ष केलं जायचं आणि कोणालाच जाणीव नव्हती की हा आजार असू शकतो किंवा याला उपचाराची किंवा आधाराची गरज आहे अशी पालकांना अजिबात सुतराम कल्पना नसायची. पण सुदैवाने आता लोकांमधला अवेअरनेस म्हणजे मानसिक आजारांविषयीची जाणीव ही खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि हे एक चांगलं लक्षण आहे. त्याच्यामुळे हे आजार आहेत हे ओळखून त्याच्यासाठी काहीतरी धडपड केली पाहिजे, उपचार केले पाहिजे, ही भावना लोकांना मध्ये बळावलेली आहे. त्यामुळे ॲपरंटली आपल्याला असं दिसतं की मानसिक आजार आणि ताणतणाव हे वाढलेले आहेत.
मानसिक आजार आणि ताणतणाव वाढत असताना त्याला आर्थिक आर्थिक चणचण किंवा त्यामुळे होणारी जी स्पर्धा आहे याच्यामुळे सुद्धा याचं प्रमाण वाढत असेल?
अर्थातच, कारण आर्थिक अडचणी जेव्हा निर्माण होतात त्यावेळी तुमच्यात असुरक्षितता उभी राहते. आजकाल काय झालेलं आहे, विद्यार्थी अभ्यास का करतात? ज्ञान मिळवण्यासाठी फारच थोडे अभ्यास करतात. सगळे चांगली नोकरी मिळावी म्हणूनच अभ्यास करतात, चांगलं काहीतरी व्हावं म्हणून अभ्यास करतात. म्हणजे सगळ्यांसमोर फक्त उद्दिष्ट जे असतं ते जास्तीत जास्त आर्थिकदृष्ट्या चांगलं समृद्ध व्हावं आणि त्यांच्या मनामध्ये जी सुखी जीवनाची कल्पना असते ती कल्पना आचरणात आणावी असंच पाठीमागे ते लागलेले असतात.
म्हणजे करिअर करायचं असेल तर पहिल्यांदा आर्थिक आपली नीट व्यवस्थित होईल का याची चणचण त्यांची भावना मनात असते, यामुळे मानसिक तणाव कसा पण येतो?
बरोबर आहे. हो ना. बेसिकली करिअरच्या बाबतीमध्ये सुद्धा कसं आहे की आपण मुलांना अशी खात्री आज देऊ शकत नाही आहे की माझं भविष्यात काय करिअर आहे. बरं, गंमत अशी आहे की एवढी सगळी धडपड करून आता आपण वैद्यकीय व्यवसायच घेऊया, एवढी सगळी धडपड करून एवढा पैसा खर्च करून तुम्ही डिग्री मिळवली, पुढं काय याच्याविषयी इतकी अनिश्चितता उत्पन्न झालेली आहे किंवा आजकाल डॉक्टर लोकांमध्ये सुद्धा नोकऱ्यांचं प्रमाण कमी आहे. त्यांना म्हणजे डॉक्टर झाला म्हणजे सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे आता तुझं, अशी परिस्थिती आता राहिलेली नाही आहे. आणि हे फक्त वैद्यकीय क्षेत्रात झालं आहे असं नाही आहे, हे जवळजवळ सगळ्याच क्षेत्रामध्ये झालेलं आहे. कॉम्पिटिशन इतकी तीव्र प्रत्येक क्षेत्रामध्ये झालेली आहे की त्यामुळे हा प्रॉब्लेम येतोच आहे.
पूर्वी अशा पद्धतीचा बा हा याला काहीतरी त्रास होतो आहे यासाठी डॉक्टरकडे गेलं पाहिजे, हा अवेअरनेस आलेला आहे.
हो, हो.
ह्या विषयाकडे तुम्ही कशा पद्धतीने सांगाल की म्हणजे कोणता माणूस हा तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, कोणता व्यक्ती हा तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे की हा डिप्रेशनमध्ये जातोय हे ओळखायचं कसं?
बरं. हां, आता हा एक कळीचा मुद्दा आहे. बेसिकली आता विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर आपण विचार करायला लागलो तर विद्यार्थ्यांमध्ये जे ताणतणावाची लक्षणं दिसतात, आता आपण कॉलेजच्या विद्यार्थ्यांविषयी जास्त करून विचार करतोय की त्यांच्यामधले ताणतणाव म्हणजे चिंता, एकाग्रता न होणं, त्यांच्याकडे कामाकडे दुर्लक्ष होणं, एकमेकांविषयी मित्रांमधले संबंध बिघडत जाणं, कशातच इंटरेस्ट न वाटणं, एकटेपणा राहणं, जे काही ॲक्टिव्हिटीज असतात की जे त्यांचे पूर्वीचे छंद होते, गाणं ऐकायचा छंद असेल, त्या सगळ्या अशा प्रकारच्या कुठल्याही छंदात त्यांना आता आनंद घेता येत नाही आहे किंवा कधी कधी उगाचच चिडचिड होऊन राहिलेली आहे, उगीचच ॲग्रेसिव्ह होऊन राहिलेले आहेत. अशा प्रकारचा, कारण गोष्टी दिसायला लागल्या तर सावध व्हायला पाहिजे. हा आता बाह्यात झालेला आहे असं म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तर हा काहीतरी सायकोलॉजिकली डिस्टर्ब आहे, तर त्याला काहीतरी कारण असलं पाहिजे. मग त्याच्या घरगुती परिस्थितीत आहे का कॉलेजच्या परिस्थितीत आहे का आजूबाजूच्या समाजात आहे, हे सगळं बघायला पाहिजे आणि त्याला आधार लवकरात लवकर विद्यार्थ्यांसाठी मिळायला पाहिजे, ही गोष्ट आहे.
हे ओळखण्यासाठी त्याला जवळचा मित्र, त्याला पालक, त्याला शिक्षक, समाजातील सगळी व्यवस्था ही जबाबदार आहे.
हो, सगळ्यांनीच केलं पाहिजे. हो, सगळ्यांनी या बाबतीत लक्ष ठेवलं पाहिजे. किंबहुना आजकाल आपल्याला असं दिसतं की मुलं आत्महत्या करतात. आता परवा बीजे मेडिकल कॉलेजमधल्या एका मुलीने आत्महत्या केली पुण्याला.
हं. बरोबर, बरोबर.
तर ही जी आत्महत्या झाली, तर हे गोष्टी आत्महत्या झाली, ती मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब आहे, ह्या गोष्टी आजूबाजूच्या लोकांना कळतात, लक्षात येतात की ही आजकाल तिच्या मूळ स्वभावापासून वेगळी झालेली आहे, ती एकलकोंडी राहिलेली लागलेली आहे, ती काहीतरी वेगळं बोलायला लागलेली आहे किंवा वेगळं वागायला लागलेली आहे.
हं.
अशा वेळी जसं तुमच्या विद्यार्थ्यांना लक्षात येतं तसं शिक्षकांच्या लक्षात येतं, घरी असेल तर आईवडिलांच्या लक्षात येतं, मित्रांच्या लक्षात येतं, नातेवाईकांच्या लक्षात येतं. पण ते तुम्ही व्यवस्थित त्यांच्याशी संवाद साधत असाल तर येतं. तुम्ही जर त्यांच्याशी संवाद साधत नसाल तर मग तुमच्या लक्षात येत नाही किंवा काहीतरी वेगळं विचित्रच झालं असं म्हणून सोडून दिलं गेलं तर मग तुम्हाला नेता येत नाही योग्य मदतीसाठी.
हं, हं. हं. म्हणजे डॉक्टर साहेब, तुमच्या मला सांगणं असं लक्षात येतं की आत्महत्या ही कोणत्या एका दिवसात कोणत्यातरी एखाद्या घटनेतून घडली आहे असं होत नाही.
असं अजिबात होत नाही. उलट आत्महत्येच्या बाबतीत आम्ही असं म्हणतो की शेवटच्या क्षणापर्यंत ती व्यक्ती द्विधा मनस्थितीत असते.
हं. अच्छा.
म्हणजे शेवटच्या क्षणाला जर तिला कोणीतरी आधार दिला आणि समजावलं तर ती परत फिरते.
हं.
त्यामुळे एवढ्यासाठी सुसाईड प्रिव्हेन्शनसाठी जे टेलिफोनिक कॉल्स मदत केंद्र असतात ते खूप उपयोगाचे असतात.
हं, हं, हं. अच्छा.
कारण तुम्ही डिस्टर्ब असाल, तुमच्या मनामध्ये सुसाईडचे विचार येत असतील तर तुम्ही फोन करा आणि मदत घ्या. कोणीतरी बोलतं, कोणीतरी काउन्सिलर बोलतो तुमच्याशी, एखादा मानसोपचार तज्ञ बोलतो आणि तो जे बोलतो आणि ते तुम्हाला समजावतो, त्याच्यामधनं तुमचा विचार बदलण्याची शक्यता असते.
सर, म्हणजे याच्यावरून एवढं निश्चित आहे की बोलत राहणं पाहिजे, त्याने व्यक्त होणं आवश्यक.
व्यक्त होणं केव्हाही आवश्यक आहे आणि गरजेचं आहे.
बरोबर.
आणि हे स्वीकारलं पाहिजे की मला त्रास आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हां. हां, म्हणजे मला त्रास होतो आहे हे स्वतः त्याने समजलं पाहिजे.
समजलं पाहिजे की हा एक आजार आहे आणि याला मदत मिळू शकते.
हां. डॉक्टर साहेब, मला अजून असं म्हणायचं की जो आत्महत्या करतो किंवा ज्याने आत्महत्या केली आहे, तो माणूस खूप गंभीर आहे, कमकुवत मनाचा आहे की खंबीर मनाचा आहे?
हो,
त्याला मन कसं असतं त्याचं?
नाही नाही, तर कमकुवत मनाचा आहे वगैरे असं आपल्याला म्हणता येत नाही आणि खंबीर मनाचा आहे असंही म्हणता येत नाही. बेसिकली आत्महत्या जी होते ती वेगवेगळ्या मानसिक अवस्थेतनं होत असते.
हं.
म्हणजे कॉमनली जी आत्महत्या होते ती नैराश्यापोटी होते. काही वेळा आत्महत्या ही सिझोफ्रेनियासारख्या आजारामध्ये होते आणि काही काही वेळा आत्महत्या ही पूर्णपणे विचारपूर्वक मॅच्युअर याच्यामध्ये सुद्धा आत्महत्या होऊ शकते.
हं, हं.
म्हणजे आपल्याकडे मध्ये एकदा एका डॉक्टरांनी आता खूप झालेलं आहे, आता मला जायचं आहे असं म्हणून आत्महत्या केली होती.
हं, हं. हो.
त्यांना कुठलाही आजार नव्हता, काहीच नव्हतं. ते परिपूर्ण संतुष्ट होते, त्यांना नैराश्य नव्हतं.
हं.
पण अशा परिस्थितीत त्यांनी स्वतःचा निर्णय घेतला की आता मला पुरे झालं आयुष्य.
हं. हं. माझं संपलं. बरोबर.
हे जे आता आजकाल ते कोर्टामध्ये जे किंवा कायदा करावा असं म्हणून जे चाललेलं आहे त्याचंच एक आपल्याला छोटंसं उदाहरण म्हणता येईल.
बरोबर. फोन कॉलवरती तुम्हाला एखादा काउन्सिलर बोलत असतो.
हो, बरोबर.
हा एक झाला उपाय.
हो.
असे कोणकोणते उपाय आहेत, की जेणेकरून तो नैराश्यामध्ये जात असलेला व्यक्ती, त्याचा पालक, त्याचा मित्र, त्याचा शेजारचा व्यक्ती किंवा तो स्वतः, अशा कोणकोणत्या उपाय त्याने केले पाहिजेत, की त्या नैराश्यतेतून बाहेर पडेल?
बेसिकली प्रत्येक शैक्षणिक संस्थेमध्ये काउन्सिलर्सची व्यवस्था पाहिजेच पाहिजे.
अच्छा.
की तुम्हाला जर त्रास वाटतो आहे तर तुम्ही लगेच काउन्सिलरकडे जाणं आणि त्याच्याशी चर्चा करणं हे खूप आवश्यक अशी गोष्ट आहे. आणि काउन्सिलर म्हणजे काय असतात, पहिल्यांदा तुमच्याशी बोलणार, ते म्हणजे प्राथमिक लेव्हल असते ती, की पहिल्यांदा तुमच्याशी बोलतात, तुमच्या एकूण मानसिक स्थितीचा अंदाज घेतात, तुम्हाला काही गोष्टींमध्ये मार्गदर्शन करून याच्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतात. आणि जर असं वाटलं की हे अधिकाधिक गंभीर होत चाललेलं आहे तर अधिक वरच्या लेव्हलला म्हणजे सायकॅट्रिस्टकडे वगैरे पाठवून त्या दृष्टिकोनातनं उपचार घ्यायला प्रवृत्त करतात.
उपचार घेण्यासाठी प्रवृत्त करतात म्हणजे औषधोपचार त्यासाठी करावा लागतो, की फक्त
गरज लागली तर औषधोपचाराचीही असते, नाही तर मग फक्त काउन्सिलिंगच्या गोष्टी पण असू शकतात.
या दोघांपैकी कोणत्याही पण त्याच्यावरती त्याने लगेच त्याच्यावरती उपचार करणं आवश्यक आहे.
उपचार करणं आवश्यक असतंच.
या सगळ्या याच्यामध्ये सध्या सोशल मीडिया किती प्रभावी आहे?
म्हणजे उपचाराच्या दृष्टीने का ताणाचा?
दोघांही दृष्टिकोनातून. मी दोन्ही दृष्टीने विचारतोय, की <chuckles> तुम्ही एकदम याच्यावरतीच बोललात, की नैराश्यात जाण्यासाठी सुद्धा तितकाच तो जबाबदार आहे आणि नैराश्यातून बाहेर येण्यासाठी सुद्धा तो जबाबदार आहे.
<chuckles> बरोबर आहे. हां. बाहेर आहे.
तर दोघांची ही आपल्याला कशाप्रकारे म्हणता येईल?
बरोबर आहे. खूप आहे. म्हणजे सोशल मीडिया नैराश्य आणि चिंता देण्यासाठी फार कारणीभूत आहे. काय होतं माहिती आहे का, आजकाल चॅटिंग खूप वाढलेलं आहे. मी आता एक समजा मी एक विद्यार्थी आहे किंवा तरुण आहे. तरुण काय, आजकाल वयस्कर लोकांमध्ये सुद्धा याचं प्रमाण वाढलेलं आहे की Facebookवरती किंवा Instagramवरती मी काहीतरी पोस्ट टाकतो. बरं, मी पोस्ट टाकून थांबत नाही.
मी 2 तासाने बघतो मला किती लाईक आलेले आहेत आणि मला लाईक आले आहेत किंवा नाही आलेत. हे जास्त आले तर मी खुश होतो, हे कमी आले तर मी नाराज होतो, एकही आले नाही तर मी संतापतो. म्हणजे मला माझ्या आयुष्याचं मूल्यमापन आज लाईक्स किती येत आहेत याच्यावरती मी करायला लागलेलो आहे. आणि हे चुकीचं आहे, कारण हे सगळं काही भासमय दुनिया आहे, ही काही खरी दुनिया नाही आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी, बरं गंमत अशी आहे की मीडियामध्ये तुम्हाला ज्या इन्फॉर्मेशन मिळतात, जी माहिती मिळते, त्या माहितीवरती आपण नको तितका विश्वास ठेवतो. या सगळ्या गोष्टी काही खऱ्या रेग्युलर तज्ज्ञ लोकांकडनं पोस्ट केलेल्या नसतात. म्हणजे काही काही गोष्टी अशा, अमुक करा टमुक करा. आता सगळ्यात पॉप्युलर गोष्टी काय आहेत, अमुक खाल्लं तर टमुक होतं, अमुक नाही खाल्लं तर ढमुक होतं.
तर डॉक्टरांपेक्षा तो सोशल डॉक्टरच तुम्हाला खूप शिकवत राहतो.
हे हो. आणि त्या सगळ्या गोष्टीचा आपण सिरियसली विचार करायला लागतो. आणि हे जे सिरियसली घेणं आहे की जे पुष्कळदा अजिबात तज्ज्ञ नसलेल्या लोकांकडनं ती माहिती असते, त्याच्याने आपण चुकीच्या मार्गाला जाण्याची शक्यता असते. पोर्नोग्राफीसारख्या गोष्टी सहजगत्या याच्यातनं उपलब्ध झालेल्या आहेत. त्याच्यातून पोर्नोग्राफीमधलं जे चित्रीकरण असतं किंवा जी माहिती असते ती अतिशय अशास्त्रीय स्वरूपाचीच असते. आणि त्याच्यातून या तरुण मुलांमध्ये पुष्कळदा फार मोठा गंड निर्माण होतो, न्यूनगंड निर्माण होतो, निराशा येते आणि त्यातून सुद्धा त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडत जातं.
बरोबर.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमधनं सोशल मीडिया हे मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे नैराश्य यायला, चिंता यायला, हे तर आहेच. काही काही गेम्समध्ये ज्या काही गोष्टी होत असतात,
80-80 लाख रुपये हरतात लोक त्याच्यावर.
हो, लोक हरतात. त्यात काही काही गेम्स जे जे PUBG सारखे काहीतरी हे होते की जे तुम्हाला आत्महत्येला प्रवृत्त करतात, अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये मानसिक स्वास्थ्य तुमचं बिघडणारच आहे. पण याला दुसरं अंगही आहे, मी मगाशी म्हटलं तसं की योग्य साईट्सवरती तुम्ही गेलात, तुम्हाला आता मानसिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे तर आता मी काय करू, तर काही ऑथेंटिक साईट्स असतात, त्यांची तुम्ही मदत घेऊ शकता. काही काही ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन काउन्सिलिंगची सुद्धा सोय आहे. तर हे सोशल मीडियामुळे शक्य झालं आहे ना. आज मी इथे बसल्या बसल्या मुंबईत काय अमेरिकन, लंडनच्या सुद्धा सायकोलॉजी काउन्सिलरशी मी आज संपर्क साधू शकतो आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकतो. हे सहज शक्य सोशल मीडियामुळे झालेलं आहे. आणि खरं काय वास्तव आहे हे मला समजायचं, मी जर माझी योग्य बुद्धी योग्य प्रकारे वापरली आणि ज्याला आपण निरक्षर विवेक म्हणतो की काय घ्यायचं आणि काय सोडायचं, हे जर आपण व्यवस्थित हाताळलं गेलं तर नक्कीच सोशल मीडिया हा चांगला गोष्ट आहे हे याविषयी मी हे म्हणेन. फक्त चांगल्या प्रकारे वापरला गेला पाहिजे.
पण पालकांनी मुलांचा हा जो संबंध आहे तो सध्या खूप लांबत चालला, दुरावत चाललेला आहे.
बरोबर, दुरावत चालला आहे,
या सोशल मीडियाशी आपण बोललो, सोशल मीडियामुळे जग जितका जवळ आलं तितका माणूस लांब गेलेला आहे.
माणूस लांब गेला, खरी गोष्ट आहे. आणि या बाबतीत आपण काळजी घेतलीच पाहिजे. बेसिकली काय आहे, आजकाल पुष्कळदा असं दिसतं की एक एक वर्षाचे मुलंसुद्धा हातात मोबाईल घेऊन फिरत असतात. यात काय झालंय, कशासाठी हे करतात, तर पालकांना हे सोयीचं झालंय की तो मुलगा ऑडिओ व्हिज्युअल काहीतरी डोळ्यासमोर काहीतरी फिरतंय म्हटल्यानंतर तो त्यात गुंगून पडतो आणि मग आईकडे मागायचे हट्ट कमी होतात. मग त्याला आपण कौतुकाने म्हणतो, तो मोबाईल तर किती व्यवस्थित हाताळतोय, इतका लहान आहे पण तो हुशार आहे, मोबाईल चांगला हाताळतोय. जेवताना सुद्धा त्याला हातात दिलं की तो जेवण पटापटा करतो. हे सगळं चुकीची पद्धत आहे. म्हणजे बेसिकली 2 वर्षापर्यंत मुलांच्या हातामध्ये मोबाईल किंवा कुठलाही स्क्रीन टाईम हा द्यायलाच नको असं अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनने व्यवस्थित फतवा काढलेला आहे. आणि 2 वर्षानंतर सुद्धा वेळ लिमिटेड असायला पाहिजे. त्या लिमिटेड त्यांच्या वेळावरती आणि ते काय काय बघतात त्याच्यावरती पालकांचा पूर्णपणे कंट्रोल पाहिजे आणि त्या पद्धतीने सगळं हे गेलं पाहिजे. अगदी टीनेजमध्ये सुद्धा पालकांच्या लक्षात आलं पाहिजे की आपले मुलं काय बघतायत आणि काय करता आहेत आणि याच्यातून त्यांच्या मनामध्ये काही गंड तर उत्पन्न होत नाही आहेत ना, याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आता गंमत अशी आहे की हे लक्ष म्हणजे शिस्तीचा बडगा किंवा हातामध्ये काठी घेऊन उपयोग नाही आहे, मग ते आणखीन दूर दूर जातील. तर हे त्यांना हे का आवश्यक आहे हे त्यांना पटवून दिलं गेलं पाहिजे. त्यांच्याशी सतत बोलत गेलं पाहिजे. त्यांनी जे बघितलेलं असतं, जे आपण परवानगी देऊन त्यांना जे काही बघायला सांगतो त्याच्यावरती चर्चा घडवून आणली पाहिजे.
हो.
आपणच चर्चा करायची त्याच्यावरती, म्हणजे काही लपवून ठेवण्यासारखी गोष्ट नाहीये हे मुलांना कळलं पाहिजे. आणि आपण बघतोय ते मोकळेपणाने बोलता येईल असं जर हे करत गेलात तर पुष्कळसा संवाद बऱ्यापैकी व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे अर्थात हा तर फक्त सोशल मीडियाच्या बाबतीत झालं, पण इतरही क्षेत्रामध्ये पालकांचा संवाद मुलांशी कमी होत चाललेला आहे. याला कारण काय आहे? याला कारण असं आहे की आजकाल आपण असं म्हणतो की आजकालची मुलं फार हुशार झालेली आहेत, पालकांपेक्षा सुद्धा हुशार झालेली आहेत. तसं काही नाही. मुलं काही जास्त हुशार वगैरे झालेली आहेत अशातलं नाही. त्यांना ज्ञानाचा इतका वरतून धबधबा कोसळतोय तर त्यात तुमच्यापेक्षा 2 गोष्टी त्यांना जास्त समजतात एवढंच आहे.
पण असं असताना सुद्धा त्यांना हुशार आहेत म्हणून ते दूर आहे, ते त्यांना जास्त कळतं असं म्हणून चालणार नाही. आपण त्यांच्याशी त्यांच्या प्रत्येक गोष्टीविषयी संवाद साधल्याचं सवय लहानपणापासून ठेवली पाहिजे. आज मुलगा शाळेत गेला, शाळेत काय केलं काय नाही, आज कुठे गेला होता, आज कुठे मित्रांबरोबर काय केलं का, या प्रत्येक गोष्टीमध्ये टीका किंवा शिक्षा करण्याच्या उद्देशाने गोष्टी करायला नको. तर या गोष्टींकडे तुम्ही त्याला त्याने मोकळं बोलावं आणि मोकळं बोलल्यानंतर त्याला जर काही चुकत असेल तर त्याला योग्य पद्धतीने त्याला मार्गदर्शन करायला पाहिजे. आपल्याकडे आजकाल काय म्हणतात, संवाद साधण्यासाठी काय करा, तर सगळ्यांनी संध्याकाळी एकत्र जेवण करा असं आपल्याकडे म्हणतात की घरातल्या सगळ्यांनी एकत्र जेवण करायचं. आणि एकत्र जेवण करायचं म्हणजे काय करतात, <laughs> नाही ते तर मोबाईलचं सोडूनच द्या.
मोबाईल घेऊन तो तो बसतो.
जो संवाद करतात तो वडील म्हणतात, काय झालं आज शाळेत, काय केलं, मग तुझ्या मॅडमचा फोन आला होता, त्या म्हणत होत्या तुला गणितात कमी मार्क मिळाले.
हां. हं. हं. हं.
हा जर संवाद जेवणात होत असेल तर ते एकत्र जेवण करण्याला काही अर्थ नाही आहे.
बरोबर. अच्छा.
तो जेवण विधायक झालं पाहिजे, आनंददायी झाला पाहिजे. म्हणजे तुमचा सहवास, पालक आणि मुलांचा संवाद, वेळ, सहवास हा आनंददायी झाला पाहिजे.
हवा हवासा वाटला पाहिजे.
हो, एक्झॅक्टली. नाही तर मुलं टाळतात तुम्हाला.
टाळतात.
असं होतं, वडील घरात आले की मुलं बाहेर जातात किंवा तोंड फिरवून बसतात.
तसं. बाहेर जातात. बरोबर.
अशा गोष्टी होतात कित्येक घरांमध्ये. तर अशा पद्धतीने संवादाची क्वालिटी कशी चांगली राहील, सहवासाची क्वालिटी कशी चांगली राहील, याकडे पालकांनी जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे.
बरोबर.
काही वेळा काय होतं, पालक स्वतःच ताणतणावात असतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की मी आता ऑफिसातनं इतकं काम करून आलेलं आहे, ऑफिसात मला केवढा ताण होता, साहेबाने झापलं होतं, मग मी चिडलो होतो, तर मग घरात येऊन मुलांवरती राग काढला.
हं.
हे चुकीचं आहे. म्हणजे भलत्या ठिकाणी राग काढू नका. आपले ताणतणाव ऑफिसातले ताणतणाव बाहेर ठेवा, घरात नेहमीसारखे आनंददायी राहा, तर ते चांगलं राहील.
जाता जाता या संपूर्ण समाजाला, आमच्या दर्शकांना आपण असा काय संदेश देणार की जेणेकरून त्यांच्यामध्ये ताणतणाव हा येणार नाही, नैराश्य येणार नाही किंवा त्यांनी कोणची काळजी घेतली पाहिजे?
बेसिकली एक लक्षात ठेवलं पाहिजे की ताणतणाव येणार नाही असं अजिबात होणार नाही.
हं.
ताणतणाव असतातच.
हं.
ताणतणाव हा आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. पण ताणतणावाला तोंड कसं चांगल्या प्रकारे आपण द्यायचं हे आपल्याला शिकलं पाहिजे. बेसिकली ताणतणावाचा आपल्या मनस्थितीवर आणि शरीरावरती जर परिणाम होऊ द्यायचा नसेल तर मी आवर्जून सांगेन की शारीरिक व्यायाम करा.
हं.
लोक म्हणतात शारीरिक व्यायामाचा आणि मानसिकतेचा काय संबंध, तर शारीरिक व्यायामामुळे तुमची मानसिकता चांगली राहायला खूप मदत होते, म्हणून शारीरिक व्यायाम आवश्यक आहे. काही विशिष्ट प्रकारचे हार्मोन्स त्याच्यामध्ये सिक्रेट होतात की जे तुम्हाला चिंता आणि नैराश्यापासून दूर करतात, म्हणून शारीरिक व्यायाम करा. दुसरी गोष्ट, योग्य आहार ठेवा. तिसरी गोष्ट, व्यसन टाळा.
म्हणजे दारू, तंबाखू, लोक म्हणतात आम्हाला ताण आला की आम्हाला ताण घालवण्यासाठी आम्हाला व्यसन करावं लागतं. ही चुकीची समजूत आहे. व्यसन केल्याने ताण अजिबात नाहीसा होत नाही, उलट ताण सहन करण्याची आपली ताकद कमी होते आणि त्याच्यातनं मार्ग काढण्याची पण आपली ताकद कमी होते. म्हणून व्यसन हा काही त्याच्यासाठी मार्ग नाही आहे. चौथी गोष्ट, आहार चांगला ठेवायचा आहे. पाचवी गोष्ट, मित्र ठेवा. मित्रांमध्ये वेळ घालवत चला. मग मित्रांमध्ये तुम्ही काही काळासाठी दिवसभरातले टिवल्या बावल्या जरी केल्या तरी चालतात. म्हणजे मी तर असं म्हणतो की आपल्याला शाळेतले विद्यार्थी, पुष्कळ शाळा कॉलेजातले विद्यार्थी असे आता पूर्वीच्या काळी आपले GS ग्राउंडच्या दांड्यावरती बसायचे, ते तिथे बसून गप्पा गोष्टी करायचे.
बरोबर. तसं दिसत नाही प्रकारात.
तसं अजिबात दिसत नाही आता.
<chuckles>
तिथे काय वायफळ गप्पा करणं, वायफळ हसणं, हे जे होतं ना ते मनाला निचरा करणारं एक चांगलं साधन होतं.
हं. हं. वाह! खूप छान शब्द वापरला मी, मन हलकं करणं ज्याला आपण काहीतरी आपण आउटलेट ज्याला शब्द वापरतो.
हलकं करण्यासाठी ते आवश्यक असतं. बरोबर आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, की तुम्हाला एक खांदा लागतो की ज्या खांद्यावरती मी डोकं ठेवून रडू सुद्धा शकेल आणि माझ्या भावना सगळ्या व्यक्त करू शकेल.
हं. बरोबर. बरोबर.
एवढी मोकळीक मला एका खांद्यासाठी, असा एक मॅच्युअर व्यक्ती पाहिजे माझ्या जवळचा.
अच्छा. बरोबर.
मग तो नात्यातला असेल, मित्रातला असेल, आणखीन कोणी असेल, की ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मी माझं सगळं मन मोकळं करू शकेल. मनातल्या मनात तुम्ही सगळ्या गोष्टी दाबून ठेवलात ना, तर मग त्याचा विस्फोट होतो आणि मग ते त्रासदायक होतं. त्यामुळे या गोष्टींकडे आपण लक्ष दिलंच पाहिजे. शिवाय आपल्याकडे योग आहे, योगनिद्रा आहे, मेडिटेशन आहे. या गोष्टीसुद्धा तुम्हाला मानसिक ताणतणाव पासून दूर राहायला चांगल्या प्रकारची मदत करत असतात.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेबांचा. डॉक्टर साहेबांनी एक महत्त्वाचा विषय दिला की आहार, विहार आणि आपलं व्यायाम हे जर नित्यनेमाने आपण व्यक्त होत राहिलो तर अशा प्रकारच्या ताणतणावापासून आपण निश्चित दूर राहू शकतो. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने डॉक्टर साहेबांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं. नमस्कार.
नमस्कार.